हॅलो, कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि आजची खरं तर ही देवपूजा मी केलेली आहे आणि त्याचबरोबर जर तुमच्याही घरात पैसा टिकत नसेल तर त्यासाठी खरं तर काय उपाय करायचा तर ते देखील मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, देवपूजा झाली, त्याच्यानंतर ना रांगोळी काढली आणि त्यावरती मी हळदी कुंकू वाहून घेतलं खरं तर. आणि त्यानंतर ना आज गुरुवार आहे आणि मेन म्हणजे तर मी माझी रोजचीच डेलीची खरं तर पूजा ही चालूच असते. म्हणजे की जे आपलं श्रीयंत्र आहे त्यावरती माझं कुंकुम अर्चन हे डेलीचं खरं तर चालूच असतं आणि ते देखील मी आजच्या नित्यसेवा खरं तर आज सुरुवात केली करायला.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा.
आणि त्यानंतर ना आज खरं तर खूप दिवसांनी देवपूजा झालेली आहे. आणि त्यानंतर ना बघा, खरं तर गावाला होते एवढे दिवस, त्याच्यामुळं देवपूजासुद्धा नाही झाली आणि जी नित्यसेवा होती तर तीसुद्धा गावाला म्हणजे झाली नाही, कारण रोज सकाळचं उठल्या उठल्या सर्व काही आवरायचं आणि हॉस्पिटलला जायचं, त्यानंतर संध्याकाळी घरी यायचं, असंच रुटीन चालू होतं. नाही तर माझं गावाला जरी गेलं तरीसुद्धा नित्यसेवा खरंच कधीच चुकत नाही. पण ह्यावेळेस असं झालं की 8 दिवस माझी खरंच नित्यसेवा देखील झाली नाही आणि देवपूजा देखील म्हणजे झालीच नाही. तर आज गुरुवार म्हटलं की आज सर्व काही कलश वगैरे स्वच्छ करावा आणि कलशातलं पाणी वगैरे बदलून कलशाची देखील नव्याने स्थापना करायची होती खरं तर. आणि त्यानंतर ना देवपूजा झाल्यानंतर ना बघा, मला हे सुद्धा करायचं होतं, म्हणजे नाही का जे माझं शिवलिंगावरती मी करता अभिषेक करते रोजचा, तर ते देखील राहिलं होतं. बाकी नित्यसेवा देखील राहिल्या होत्या. आणि मेन म्हणजे तुम्हाला एक सांगायचं आहे की बघा, तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की मी जे पैसे आहेत तर त्याची पूजा का केली. तर बघा, जर तुमच्याही घरात पैसा खरंच टिकत नसेल तर एक उपाय मी तुम्हाला बोलले होते सुरुवातीला काय करायचा. तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुमचं किंवा तुमच्या मिस्टरांचं ज्या दिवशी पेमेंट होतं ना, तर त्या दिवशी तुम्हाला जेवढी रक्कम असेल, अगदी म्हणजे 10 रुपये असू देत किंवा जे काही तुम्हाला काढता येईल ते बँकेतून तुम्हाला सर्वप्रथम काढायचे आहेत. आणि त्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी म्हणजे तुमच्या मिस्टरांचं पेमेंट होईल त्याच दिवशी तुम्हाला जो काही आपल्या घरात पैसा आलेला आहे, जी लक्ष्मी आलेली आहे, तर ते सुरुवातीला जे आपल्या घरातली कुलस्त्री आहे तिनं काय करायचं आहे, ते पैसे, ते लक्ष्मी आलेली आहे तर ते देवघरात आधी पूजा करायची आहे. आणि त्यानंतरनं ज्या दिवशी तुमचं पेमेंट होतं त्याच दिवशी खरं तर एकही रुपया खर्च न करता आधी देवघरात आपल्याला त्या लक्ष्मीची पूजा करायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यानंतरनं अक्षदा व्हायची आहेत आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की जी काही आमच्या घरात लक्ष्मी येत आहे, पैसा येत आहे, तर तो दीर्घकाल टिकू देत, त्यात वाढ होऊ देत, घराची भरभराट होऊ देत आणि त्यानंतरनं घरात लक्ष्मीचा अखंड वास राहू दे, असं आपल्याला माता लक्ष्मीला खरं तर प्रार्थना करायची आहे. आणि हे तुम्हाला प्रत्येक महिन्याला जेव्हा जेव्हा तुमच्या घरात म्हणजे नाही का पेमेंट म्हणजे पैसे माता लक्ष्मी घरात येते त्या त्या टायमिंगला तुम्हाला मग तुमच्या मिस्टरांचं महिन्याच्या महिन्याला पेमेंट होतं बघा, काही काहींचं वीकलीसुद्धा जॉब वाईज होतं, तर तुम्हाला तसंच करायचं आहे. जे काही आपल्या घरात लक्ष्मी येत आहे तर सर्वप्रथम आपल्याला एकही रुपया खर्च न करता आपल्या देवघरात माता लक्ष्मीची म्हणजेच ती पैसा आलेला आहे त्या पैशाची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला कोणताही खर्च असू द्या तर तो खर्च करायचा आहे. तर बघा, आज गुरुवार असल्याकारणाने खरं तर उंबरठ्याची देखील पूजा केली, उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं. त्यानंतरनं जे काही आपलं किचन ओटा आहे तर तिथं देखील मी कापूर ओवाळून घेतला, धूपदीप केलं आणि त्यानंतरनं तुळशी मातेला देखील मी धूपदीप दाखवलं. आणि अशी होती खरं तर आजची देवपूजा आणि नित्यसेवा. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर ते देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि मेन म्हणजे ही सेवा करायला विसरू नका. बघा, तुमच्याही घरात तुम्हाला जर खरंच असं वाटत असेल की माता लक्ष्मी आपल्या घरात वास करावा, घरात म्हणजे पैसा टिकून राहावा, तर ही गोष्ट म्हणजे हा उपाय नक्की म्हणजे नक्कीच करा. बघा, तुम्हालासुद्धा खूप सारा फरक जाणवेल. आणि त्यानंतर ना बघा, मी शिवलिंगावरती खरं तर अभिषेक केला तर ही माझी डेलीची खरं तर नित्यसेवा म्हणजे ही चालूच असते. आणि रोजची माझी शिवमहिम स्तोत्र म्हणून आणि आणि महामृत्युंजय मंत्र हे म्हणत खरं तर मी शिवलिंगावरती अभिषेक हा माझा चालूच असतो. आणि खरंच ज्या घरात तुमच्याही घरात शिवलिंग असेल ना तर डेली तुम्ही एक 5 मिनटं तरी शिवलिंगावरती खरंच अभिषेक करत जा. बघा तुम्हाला देखील तुमच्या घरात खूप सारा अनुभव म्हणजे बघायला भेटेल, किती घरात फरक पडतो. आणि ते तीर्थ आहे ना तर ते तीर्थ आपल्याला म्हणजे टॉयलेट बाथरूम सोडून सर्व काही घरात आपल्याला शिंतळायचं आहे. आणि त्यानंतर जे तीर्थ उरतं तर ते सर्वांनी घरातल्या ते ग्रहण करायचं आहे. तर बघा हे केल्यानंतर तुमच्या घरात कोणताच आजार घरात टिकणार नाही किंवा कोणतीच व्यक्ती आजारी पडणार नाही, एवढी ही देखील प्रभावशाली सेवा आहे. तर नक्की म्हणजे नक्की करा. जरी तुम्हाला डेली करायला जमत नसेल तरी प्रत्येक सोमवारी किंवा अमावस्येला शिवलिंगावरती जर तुम्ही रुद्राभिषेक केला किंवा शिवमहिम स्तोत्र म्हणून जरी अभिषेक केला सुद्धा चालू शकतं. आणि बघा असं जर तुम्ही नित्यसेवा रोजची जर केली तर खरंच खूप सारा घरात फरक तुम्हाला बघायला भेटेल. तर आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करते. श्री स्वामी.